नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता कर्जमाफी लवकरच होणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्र्यांनी तीस जून पूर्वी कर्जमाफी करू असा शब्द दिलेला आहे. त्यांच्याच याला उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे की कर्जमाफी तीस जून पूर्वी केल्या जाईल. तर त्या संदर्भात समिती नेमण्यात आलेली आहे आणि या कर्जमाफी संदर्भात थकीत कर्जदार किती आहेत, रेग्युलर कर्जदार किती आहेत आणि मयत कर्जदार क किती आहेत, तर त्या संदर्भातल्या कागदपत्रांची जुळवाजुळव आता सुरू झालेली आहे. त्यांची माहिती संकलित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर मग मित्रांनो, अनेक ठिकाणी ही कागदपत्र मागितली जात आहेत. तर मयत कर्जदार असतील किंवा रेग्युलर कर्जदार असतील तर त्यांना कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, अशा महत्त्वाच्या सूचना अनेक जिल्हा ठिकाणी आलेल्या आहेत. अनेक जिल्ह्याच्या मध्यवर्ती बँक म्हणजे डी सी सी बँकेमार्फत या सूचना कर्जदारांना देण्यात आलेल्या आहेत. तर महत्त्वाची सूचना काय आहे बघा. ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्थांच्या चालू थकीत सभासद बंधू भगिनींना कळवण्यात येते की यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँक मर्यादित यवतमाळ यांच्या परिपत्रकानुसार कर्जदार सभासदांची कर्जासह संपूर्ण माहिती कर्जमाफीकरिता संकलित करण्याचे अवगत करण्यात आलेले आहे. याकरिता लागणारी कागदपत्रे खालीलप्रमाणे आहे. म्हणजे जे कर्जदार आहेत त्यांचे कर्जासह संपूर्ण माहिती कशा कशासाठी संकलित केल्या जाते तर कर्जमाफीसाठी, म्हणजे कर्जमाफीसाठी ही माहिती गोळा केल्या जात आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्यांकडे खालील कागदपत्रे असणे गरजेचे आहे तरच कर्जमाफी होणार आहे. ही सर्व कागदपत्रे कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी गोळा करणे गरजेचे आहे. तर खालीलप्रमाणे कागदपत्रे आहेत बघा. पहिले कागद आहे कर्जाकरिता गहाण दिलेला सातबारा जो असतो तो सात त्या सातबाऱ्याची झेरॉक्स प्रत तुम्हाला लागणार आहे. नंतर आहे आधार कार्ड झेरॉक्स प्रत लागणार आहे. Farmer I D farmer I D तुम्ही काढलेला असतो तो क्रमांक त्या ठिकाणी लागणार आहे. पॅन कार्ड झेरॉक्स प्रत या ठिकाणी लागणार आहे. नंतर सेव्हिंग पासबुक झेरॉक्स प्रत, त्या ठिकाणी संयुक्त किंवा जॉईंट खाते या ठिकाणी ला चालणार नाहीत. त्यासाठी फक्त वैयक्तिक जे सेव्हिंग पासबुक असेल म्हणजे तुमचं पासबुक एकाचंच नाव त्या पासबुकावर हवं आहे. नंतर आहे मोबाईल क्रमांक लिंक केलेला असणे गरजेचे आहे त्या बँकेला, तसेच आधार कार्डला. नंतर कर्ज खाते के सी सी झेरॉक्स प्रत आणि मोबाईल क्रमांक लिंक असलेला अशी कागदपत्र या ठिकाणी सर्व ठिकाणी लागणार आहे. सर्व राज्यामध्ये अशा पद्धतीची कागदपत्रे गोळा करणे चालू आहे. तसेच जे मूळ कर्जदार मयत असल्यास तर त्यांचे एक वारसदार नेमून स्टँड स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट नोटरी करून संबंधित सर्व कागदपत्रे आपल्या संस्थेच्या सचिवाकडे स्वप्रमाणित करून लवकरात लवकर देण्यात यावे, जेणेकरून आपली संपूर्ण माहिती योग्य प्रकारे भरण्यास मदत होईल. म्हणजे जे मूळ कर्जदार आहेत आणि त्यांची मयत झाली आहे तर त्यांच्यासाठी त्यांचा जो कोणी वारसदार असेल त्यांनी स्टँड स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट करून द्यायचं आहे, नोटरी करून द्यायची आहे आणि ती सर्व कागदपत्रे जी तुमची सोसायटी असते किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे सचिव असतात त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावामध्ये द्यायचे आहेत. तर सदर माहिती सादर करण्याकरिता वेळ कमी असल्यामुळे सर्व कागदपत्रे पाच ते सहा दिवसाच्या आत संस्थेच्या स सचिवांकडे जमा करावेत. या ठिकाणी बघा, वेळ कमी आहे, लवकरात लवकर प्रक्रिया ही करायची आहे, त्यामुळे लवकरात लवकर हे कागदपत्र देणे गरजेचे आहे. त्यासाठी तुमच्याकडे आ अजूनपर्यंत ही माहिती मागितली नसेल तरी आता ही कागदपत्र तुम्ही जुळवाजुळव करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळेल. त्या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत त्यांनी बघा, जर आपण कागदपत्राची पूर्तता केली नाही तर त्याचे सर्वस्वी जबाबदार जबाबदारी कर्जदार सभासदांची राहील. म्हणजे तुम्ही कर ही कागदपत्र दिली नाही तर तुमची कर्जमाफी होणार नाही, त्याची जबाबदारी ही त्या शेतकऱ्यांची, त्या कर्जदाराची राहील. सेव्हिंग खाते किंवा कर्ज खाते के सी सी नसल्यास नवीन खाते उघडून घ्यावे. जर तुमचं सेव्हिंग खाते किंवा कर्ज खाते के सी सी नसेल तर त्या ठिकाणी नवीन खातं उघडून घ्यायचं आहे असं सांगितलेलं आहे. अडचण असल्यास सचिवांशी संपर्क साधावा अशी माहिती या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पूर्ण राज्यभरात ही प्रक्रिया चालू आहे, तरी तुमच्याकडे ही सर्व कागदपत्रे असणे गरजेचे आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. लवकरच शेतकरी कर्जमाफी केली जाणार आहे, त्यासाठी ही कागदपत्रे जुळवाजुळव करून ठेवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.